जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद घेत नाही तर ती गोष्ट लगेच थांबवा आणि परत कधी तसे करू नका. ते पैसे लवकर देऊन टाका जे दुसऱ्या व्यक्तीला आठवण्यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधीच. हे तुमचा प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देते. एकासारखे दोनपेक्षा जास्त कॉल कुणालाच करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर हे समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचे काम करत असणार. अरे तुम्ही अजून लग्न नाही केले किंवा अरे तुम्हाला अजून मुले नाही, असे प्रश्न विचारू नका. तुम्ही स्वतःचे घर का नाही घेतले किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेत हा तुमचा प्रॉब्लेम नाही आहे. जर कोणती व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्या समोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणे हे वर्तन अयोग्य आहे. कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. कधीही झाडासारखे आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचे फळं पण खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात. जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात. कुणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो ना तितका मान श्रीमंताच्या घरात सुद्धा मिळत नाही. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपले पोट भरले होते आणि चप्पल आज तुटली पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळत असते. कुणाच्याही वजनावरून कधीच कोणाला बोलू नका, त्याचा काही एक अर्थ नसतो. फक्त एवढेच बोला, तुम्ही खूप छान दिसता. जर तुमचा सहकारी तुम्हाला सांगतो की मला डॉक्टरला भेटायचे आहे तर त्याला हे नका विचारू की कशासाठी, फक्त एवढेच बोला, I hope तुम्ही ठीक आहात. स्वतःच्या पर्सनल आजाराबद्दल सांगण्यासाठी त्याला असहज स्थितीमध्ये नका टाकू. शांत राहणे तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढे कळले पाहिजे की कधी शांत राहायचे आहे आणि कधी बोलायचे आहे.
काही लोक तोंडावर इतके खोटे आणि गोड बोलतात की त्यांना असे वाटते की त्यांचे वागणे कोणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर तेच लोक तुमच्या डोक्यावर बसतात. पूर्ण 9 महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचे मन दुखावेल. कदर त्यांची करा जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारेच जास्त असतात. जेव्हा कोणी तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल तर स्वतः त्यांच्या मोबाईलवर उजवीकडे किंवा डावीकडे स्वाईप करू नका. तुम्हाला माहीत नाही की पुढे त्यांचे पर्सनल फोटो असतील. लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका. त्यांना त्यांचे बोलणे पूर्ण करण्याची संधी द्या. जर तुम्ही एखाद्याला खूप दिवसानंतर भेटत असाल तर जोपर्यंत ती व्यक्ती त्या गोष्टीबद्दल बोलत नाही तोपर्यंत त्यांना त्यांचे वय किंवा त्यांचा पगार विचारू नका. तुमच्या मागे येणाऱ्या व्यक्तीसाठी कायमच दरवाजे उघडे ठेवा. याच्याने काही फरक पडत नाही की तो मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर. तुम्ही नॉर्मली कोणाही सोबत चांगलाच व्यवहार करा. वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर करा. लक्षात ठेवा की तुम्हाला जो 6 दिसत आहे तो समोरून येणाऱ्या व्यक्तीसाठी 9 दिसतो. जर कोणी तुमची मदत करत असेल तर त्याला धन्यवाद नक्कीच बोला. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर ते आत्ता पैसे देत असतील तर नेक्स्ट टाईम तुम्ही पैसे द्यायचा प्रयत्न करा. जर कोणी तुम्हाला लंच डिनर देत असेल तर तुम्ही मेनूवर महाग जेवणाची ऑर्डर करू नका. जर शक्य असेल तर त्यांनाच त्यांच्या आवडीचे जेवण तुमच्यासाठी ऑर्डर करायला सांगा. आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाही, कारण त्यांनाही माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावे लागणार आहे.
आयुष्य हे गरजेनुसार चालत असते. थंडीमध्ये ज्या सूर्याची आपण वाट पाहतो, उन्हाळ्यात त्या सूर्याचा आपण तिरस्कार करतो. भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते, धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. इतरांसाठी वेळ नसेल एवढे व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढे स्वस्थ सुद्धा होऊ नका. जीवनातील वाईट काळच दाखवून देते की कोण हसते, कोण दुर्लक्ष करते, तर कोण सावरण्यासाठी येते. काय चुकले हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कुणाचे चुकले हे शोधणारे तिथेच राहतात. निंदा आणि टीका वाट्याला यायला हवा. फक्त स्तुतीच ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग बंद होत जातात. जीवनात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जोपर्यंत आपण चालणे थांबवत नाही तोपर्यंत आपण किती हळू किती वेगाने चालत आहोत यामुळे काही फरक पडत नाही. जर पळून पळून थकला असाल तर चालत राहा, पण थांबा तेव्हाच जेव्हा तुम्ही तुमचे लक्ष गाठाल. आपल्याला त्याच गोष्टी मिळतात ज्यावर आपण लक्ष केंद्रित करतो, म्हणून तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यावरच लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्हाला थकल्यासारखे वाटेल तेव्हा प्रेरणा देणाऱ्या गोष्टी आठवा आणि जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास वाटणार नाही तेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना आठवा. जीवनात कधीच कुणाला दोष देऊ नये, कारण चांगले लोक आनंद देतात आणि वाईट लोक अनुभव. तुमच्यावर किती लोक विश्वास ठेवतात किंवा ठेवत नाही हे महत्त्वाचे नाही, तर तुमच्या स्वतःवर किती विश्वास आहे हे जास्त महत्त्वाचे आहे. जीवन जगण्याचे दोन नियम, पहिला फुलासारखे बहरावे आणि दुसरा सुगंधासारखे पसरावे. जे प्रयत्न न करता मिळते ते जीवनभर टिकत नाही आणि जे जीवनभर टिकते ते प्रयत्न न करता मिळत नाही.
कमकुवत लोक बदला घेतात, शक्तिशाली लोक माफ करतात, तर शहाणे लोक दुर्लक्ष करतात. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो, रिकामा खिसा जगातील माणसे दाखवतो. जर तुम्ही गरज नसलेल्या गोष्टी विकत घेत असाल तर लवकरच तुमच्यावर गरजेच्या गोष्टी विकण्याची वेळ येईल. तुम्हाला तुमचा पगार श्रीमंत बनवत नाही, तुमची खर्च करण्याची सवय श्रीमंत बनवते. एक गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा, तुमचे आनंदी राहणेच तुमचे वाईट चिंतणाऱ्यांसाठी शिक्षा आहे. आपल्या जीवनावर कधीही नाराज होऊ नका. काय माहीत की तुमच्यासारखे जीवनमान दुसऱ्यांसाठी एखाद्या स्वप्नाप्रमाणे असेल. जीवन ना भविष्यकाळात आहे ना भूतकाळात. जीवन तर फक्त या क्षणात आहे जो तुम्ही जगत आहात. मित्रांनो, या सगळ्या विचारांपैकी तुम्हाला कोणता विचार सगळ्यात जास्त आवडला कॉमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.